आणि शिवसेनेमध्ये स्वागत. दशरथजी, आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये, पण काळ पडता असतो तेव्हा भविष्यकाळ चढता असतो.
हो, सुवर्ण काल आहे आता.
म्हणजे पडलेला असतो, आपण तर पडलेलं नाहीच आहोत, आपल्या गद्दारी केली गेली, तो चढतो आणि जो चढलेला असतो तो पडत असतो. त्याच्यामुळे जो चढलाय तो पडणार आणि त्याला पाडणारच, या निश्चयाने तुम्ही आलेला आहात.
उद्धव साहब आगे बढ़ो.
मी गेले काही दिवस आता राज्यामध्ये कुटुंब संवादाला सुरुवात केली. कोकण किनारपट्टी झाली, आता मराठवाड्यात जाईल, असं करत करत संपूर्ण maharashtra त मी फिरलो. एक चित्र नक्की बघतोय की maharashtra मध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांच्या विरुद्ध नुसता असंतोष नाही तर भयंकर चीड आहे, भयंकर संताप. आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की दशरथजी, तुम्ही भारतीय जनता पक्षातून आलात. मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडागर्दी आणि फोडाफोडी, तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते यासाठी केला होता, अट्टाहास म्हणून घातलं होतं का? तुम्ही सगळं काय घरदार कुटुंब त्याच्यावरती निखारे ठेवून पक्षवाढीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सतरंजा उचलायला लावून तुमच्या डोक्यावरती हे जे उपरे बाजार मुंगे बसवले जात आहे हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही.
हे तुमचं हिंदुत्व, हे जे भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे, भाडोत्री, हे भाडोत्री हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? कारण कालच राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल दिला, तर तसं द्यायला पाहिजेच होता आणि तसा नसता दिला तर सुप्रीम कोर्टाने जो हातोडा आपल्या निकालाच्या वेळेस ते मारतील अशी मला खात्री आहे, तो आत्ताच त्यांनी मारला. एकदा चोराला म्हणजे चोरच न्यायाधीश झाला अशी एक मी कुठेतरी बातमी वाचली आहे. चोरच न्यायाधीश झाला आणि त्या चोराने त्या काळामध्ये अनेक चोरांना सोडून दिलं. पण ही खरी गोष्ट आहे, आज मी कुठेतरी वाचली, चोरच न्यायाधीश झाला. भास्कर नाही करत, चॅनलवाल्यांना माझ्या मनातली गोष्ट नाही की त्यांनी खोटी कागदपत्र तयार करून तो न्यायाधीश झाला. न्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर सगळे काय चोर सुट्टीवरती होतं आणि या सुट्टी काळामध्ये जज झाला आणि नंतर कळलं की अरे झालं कसं, त्याला बोलवलं, त्यांनी कबुली दिली की मी चोरांना सोडलं आणि काय मातूर चोऱ्याकडे सोडल्या, पण त्याने बलात्कार, दरोडे, खून बिन केलं तर अशाला मी सोडलं नाही. निदान तेवढी तरी एक नैतिकता त्या चोरात होती. आता एवढी सुद्धा नैतिकता या भारतीय जनता पक्षात राहिलेली नाही. दिवसा ढवळ्या सगळं काय चाललेलं आहे.
सेम
आणि ही कीड जी आहे की आपल्या देशामध्ये तर इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच, राजकारण हरवतीलच, पण maharashtra मध्ये ही कीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आलात, तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच. पण भविष्य काळामध्ये तुम्हाला कधीही शिवसेनेत, आता तुम्ही म्हणालात की शिवसेनेत होता, दुसऱ्या जिल्ह्यात परत आला, तुम्हाला कोणालाही शिवसेनेत आल्याचा पश्चाताप होणार नाही ही ग्वाही देतो, खात्री देतो.
अरे नागपूर.